आज मस्त अशी तिखट झणझणीत, थोडीशी तिखट आणि थोडीशी आंबट चवीची आपण मस्त अशी मिरची बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे आणि विशेष म्हणजे 10 ते 15 दिवस ती खराब होणार नाही. तर इथे मी घेतल्या आहेत हिरव्या मिरच्या. तर या जरा तिखट मिरच्या आहेत, जर तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. आणि साधारण ह्या 200 किंवा 150 ग्राम असतील, पण आपल्याला एवढ्या वापरायच्या नाही आहेत, त्यातल्या थोड्या मी काढून ठेवणार आहेत. आणि मिरच्या घेताना अशा ह्या लांब मिरच्या घ्यायच्या, ज्या थोड्या वाकड्या असतात त्या नाही घ्यायच्या. तर आता या मिरच्या आपण कट करून घेऊया. तर मिरच्यांना आपण मधून एक असं कट द्यायचं आणि त्याचे जे देठ आहेत ते आपण काढायचे नाहीत. या मिरच्या आपण देठासकटच वापरणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, मी छान मिरची अशी कापून घेतलेली आहे, मध्ये एक कट दिला आहे. यातल्या जर बिया तुम्हाला नको असतील काढल्या तरीही चालेल. तर दुसरी मिरचीसुद्धा मी अशीच कापून घेणार आहे, मधून एक कट द्यायचा अशा प्रकारे. आणि अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्या अशा कापून घेऊया. कमी तिखटाच्या मिरच्या वापरल्या तरीही चालेल. तर आता इथे मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि आता या थोड्याशा आपण अशा हलवून घेऊया, म्हणजे यातल्या ज्या काही बिया असतील त्या सर्व निघून जातील आणि त्या बिया आपण तेवढ्या फेकून द्यायच्या. तर आता हे मी ह्या मिरच्या ठेवल्यात एका छान अशा तव्यामध्ये आणि ते ठेवलं आहे गॅसवर आणि आपण त्यात घालायचं थोडं म्हणजे 1 चमचाभर घालूया तेल. आणि या मिरच्या आपल्याला फ्राय करायच्या आहेत. गॅस कमी ठेवायचा किंवा अगदी थोडासा वाढून ठेवायचा आणि तळताना या जरा उडू शकतात, तर त्यावर थोडं लक्ष ठेवायचं. गॅस मी मात्र कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर आपण या मिरच्या हलक्याशा आपण फ्राय करून घ्यायच्या. खूप फ्राय करायचे नाही, थोड्याशा आपल्याला कच्च्याच ठेवायच्या, अगदी खूप अशा फ्राय करायच्या नाही आहेत. एखाद मिनिटभर आपण आधी सुरुवातीला या मिरच्या थोड्या फ्राय करून घेऊया. हलकासा रंग यायला लागलेला आहे मिरच्यांना आणि नंतर आपण यात घालायचं मीठ. तर यामध्ये मीठ थोडंसं म्हणजे एखादी चिमटीभर मीठ थोडंसं आपण जास्त घालायचं, कारण त्यांनी मग मिरच्या अगदी छान लागतात खायला. थोडंसं मीठ जास्त घालायचं, खूप नाही. तर मीठ घालून परत या मिरच्या आपण एक अर्धा मिनिट आपण परत फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मिरच्यांना छान असा रंग यायला सुरुवात झालेली आहे. पण मिरच्या आपल्याला खूप अशा फ्राय करायच्या नाही आहेत. खूप अशा फ्राय केल्या तर त्या अगदीच नरम होऊन जातील, म्हणून थोड्याशा आपण त्या थोड्या कच्च्याच ठेवूया. नंतर काही पावडर मसाले, तर थोडीशी हळद घातली आणि थोडीशी मी काश्मीरी लाल मिर्च घातली आहे फक्त रंग येण्याकरता. हळदीने सुद्धा खूप छान रंग येईल आणि आपण जे काश्मीरी लाल मिर्च घातली त्याने सुद्धा छान रंग येईल. आता या तुम्हाला जर तिखट मिरच्या नको असतील तर ज्या फिक्कट हिरव्या रंगाच्या मिरच्या येतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर परत हे काही सेकंद आपण मस्त असं परतून घेऊया. गॅस मात्र मी कमी ठेवलेली आहे. थोडासा नंतर गरम मसाला घातलेला आहे, अगदी थोडासा धणे पावडर घालायचं आहे म्हणजे अर्धा छोटा चमचा आणि अर्धा छोटा चमचा मी घातला आहे जिरा पावडर.
परत आपण मिरच्या अजून परतून घेऊया. त्याकरता सुरुवातीलाच अगदी खूप आपण मिरच्या फ्राय करायच्या नाही, नंतर पण त्या परत परतल्या जातात, त्यामुळे त्या परत अजून फ्राय होतात. म्हणून सुरुवातीला अगदी खूप नाही त्या आपण फ्राय करून घ्यायच्या. तर काही सेकंद मसाल्यात मी मिरच्या मस्त अशा फ्राय केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त दिसत आहेत. चवीला मात्र खूप छान लागतात या. नंतर थोडंसं मी त्यात घातलं आहे चाट मसाला. अगदी शेवटी चाट मसाला घालायचा आणि परत ह्या काही म्हणजे अर्ध्या एक मिनटाकरता परत आपण परतून घेऊया. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या मस्त अशा परतल्या गेलेल्या आहेत, छान अशा फ्राय झाल्यात आणि एवढ्याच परतायच्या, यापेक्षा जास्त नाही. खूप अगदी त्याला मिळमिळीत असं करायचं नाही. थोड्याशा कच्च्या ठेवल्या की त्या खायलासुद्धा खूप छान लागतात. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण त्यात घालायचं लिंब. तर साधारण 1 ते 1.5 लिंबाचा रस मी यात घातलेला आहे. आणि आपल्या मिरच्यांना खूप मस्त अशी चव येईल, छान अशी आंबट तिखट अशी चव येईल. तर इथे मी लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस घालून परत आपण एकदा ह्या मिक्स करून घ्यायच्या. तर आता ह्या मिरच्या वरण भातासोबत, खिचडीसोबत खूप छान लागतात. आणि जेवणात आपल्याला काही थोडंसं असं झणझणीत किंवा काही चटकमटक असं खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे तुम्ही ह्या मिरच्या बनवू शकता. भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागतात या मिरच्या. आणि विशेष म्हणजे 12 ते 15 दिवस या मिरच्या खराब होणार नाही. तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवा, अजिबात खराब होणार नाही 10 ते 15 दिवस. तर इथे मस्त आपल्या तिखट आंबट थोड्याशा मस्त अशा झणझणीत मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीस तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.